अहो, पुढे नसणार आदित्य मग.
अरे.
स्टार्ट नाही केलं, मला माहिती आहे.
केलंय मी स्टार्ट.
केलं आता आता.
खुलासा होईल.
मग होऊ दे.
का रे आदित्य आला बाहेर.
का
द्या इकडे कल्याण बेंद्रे असत.
काय
काय ग, मी काम नाही करत नाही हा? विचार तिला बरा, मीच करते.
खरं सांग हा,
जास्त.
काय करणार?
कारण आमच्यासोबतचा लास्ट बर्थडे असू शकतो ना.
हा, लास्ट बरोबर.
घरची मुलगी आहे बघा नेहा, तिने पैंजण तोडून टाकलं.
नाही नाही, अरे नाही नाही, ते साखळी सारखी झाली
जनरेशन्स, ओहो
ना.
कसं वाटतं तिन्ही जनरेशन्स एक साथ बसलेत, जरा छान हॅपी हॅपी झालेत.
Happy happy.
कुठे गेली ती? बापरे, मम्मीचं तोंड झालं. काय पसारा तू केलेला पसारा?
त्याच्यात मी नाही केलेला, तू केलेला.
मग कुणी केलाय?
तू स्टार्ट नाही केलं, मला माहिती आहे.
केलंय मी स्टार्ट.
केलं आता आता केलं तू.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता ऑलमोस्ट एक तीन चार दिवस फिरलो मी बाहेर खूप, संभाजीनगर, मग परभणी, मग सेलू, परत संभाजीनगर, परत ते अजून कुठे बीड, बीडच्या जवळ गेलो होतो. एवढ्या ठिकाणी मी तीन ते चार दिवसात फिरून मग परत आलो आणि एक खूप मस्त गोष्ट झालेली आहे. तर तर ठीक आहे ते, पण आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे आणि आजचा ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आज आपल्याकडे घरी पूजा आहे. श्रावणात आपण पूजा घालतोय. सो आणि ह्यावेळेस फर्स्ट टाइम मी श्रावण पण पाळतोय. ह्याच्या आधी मी तुम्हाला खरं सांगतो, मी कधीच ह्याच्या आधी ना श्रावण पाळला ना, असं कधी उपवास कुठला केला काय काही नाही, असं एवढं मी कधीच करत नव्हतो काय वगैरे. आणि ह्यावेळेस मी पूजा घालण्यासाठी एक्साइटेड पण होतो की श्रावणात घालायची आहे, श्रावणात आपल्याकडे महादेवाच्या मंदिरात जायचं आहे किंवा उज्जैनला जायचं आहे परत एकदा, असं खूप माझ्या डोक्यात येते. ह्याची खूप गोष्टी कारण आहेत, मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये शंभर टक्के सांगेन. हा किस्सा आणि हे गोष्ट सांगितल्यानंतर तुम्हाला रिलेट होतंय का बघू की कुणासोबत असं झालंय का. पण आता पूजेला बसायचं आम्हाला पण. आणि पसारा आवरलास का तू नेहा? नेहमी तू पसारा करतेस खूप घरात, असं म्हणजे फारच चुकीचं वागतेस तू, तुला कोणी बोलत नाही.
कोणाचे आहेत ते दाखवा फक्त.
आय
दाखवा कोणाचे आहेत ते.
काय बोलायचे आहेत मग कोण करते?
आणि मी पसारा करते. लिटरली हे दाखव किती आहे.
काय दाखवू, असं काहीच नाही खाली बघा काहीच, हे बघा इथपर्यंतच आहे व्हिडिओ.
दाखवत नाही अजून, खाली दाखव ना.
नको मग हे होईल, खुलासा होईल.
मग होऊ दे ना.
ते तार चिटकवा नाही तर आपटेल वाऱ्याने. चुप.
ना
मला माहिती आहे, मगाशीच पाहिलं मी. मी बसणार नाही.
मागून पोळी येते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
मंत्रपुष्पांजली समर्पयामि. ओम गणानां त्वा गणा.
ब्लॉग
का रे आदित्य आला माझ्याकडे.
का दोन म्हाताऱ्या बसल्यात बघा.
दोन म्हातारे, मी म्हातारी.
तुला चष्मा दाखवायला आलं का?
तू घेतलास ना, किती दिवस झाले घेतोय घेतोय म्हणतोय.
नाही घेतला ब्लॉग मी, बट आता घेतोय ना.
काय बरं झालं बाबा.
का
जरा लाईट लगाव ना.
कल्याण बेंद्रे.
द्या इकडे कल्याण बेंद्रे
योग.
काय
वाचते.
कोणती?
कल्पना बेंद्रे, कल्याण नाही.
कल्पना नाही ग. हा, कल्पना बेंद्रे योगामधली का तुमचा ग्रुप?
बापरे. सो आजी कसं वाटतंय तुला?
आदित्य, आजी माझे मेसेज वाचते,
बघ ना, दिसतंय ना मला अजून
काय?
आजी माझे मेसेज वाचते.
एवढं बारीक आहे. हा? हे काय परत बंद.
ते बघ, ते बघ. अगं बाई, बाजूने लोक चालू पण केलं. त्यांना व्हॉट्सअप काढ, व्हॉट्सअप काढ, युट्यूबचे बघतात.
आजीला जमतो आता फोन. हा,
सगळं बघते.
युट्यूब पण येतं तुम्हाला.
आपले व्हिडिओ बघते ना तू?
आदित्यचं असतं ना हो मग.
मग
आदित्याचे कार्यक्रम असतात.
म्हणजे फक्त रूम मध्ये आदित्यचं एक आपला ब्लॉग लावून ठेवायचं आणि बघत बसायचं मस्त आरामशीर.
नेहाला काय काम लावलं तुम्ही? चांगली बसली होती तुमच्या बाजूला ती.
काहीच नाही. मी माझं माझं करते.
काय माझं माझं करते?
काहीच सांगितलं नाही. आपण जायचंय ना कुठे?
आता तर आजी बोली ना कुंकू लाव म्हणून.
टिकली लाव, टिकली.
ठीक.
टिकली लावतो.
कुंकू लावलं मग.
मेणावर लाव मग कुंकू.
काय मेनावर?
असं कोरून कोरून
मेन मेन लावायचं पहिले, बायका अशा मेन लावायच्या आणि त्याच्यावर कुंकू लावायचं, म्हणजे चिटकून बसतो.
मेण लावून कोरायचं. हा, आणि उडत नाही मग लवकर.
होय. बापरे, कुठल्या मंदिरात जायचं आपण?
आपली टिकली लाव.
इथे जाऊ ना, समोर जाऊ, घरासमोर.
गाईज, मी डायरेक्ट झोपून गेलो होतो पूजेनंतर. मला असं वाटलेलं काय ब्लॉग मी घेणार नाही, पण अं, महादेव मंदिरात जायचं आहे आम्हाला. सो आता करणार आहे ब्लॉग.
तीळ नाही हा, तीळ आहे ना.
Let's see काय ते.
आज तीळ व्हायचे.
हो का? तू पण येते का?
मी नाही, मी दमलेली आहे.
अच्छा, खूपच काम करून.
माझा चेहरा सांग काय ग, मी काम नाही करत नाही हा?
काय
विचार तिला बरा, मीच करते.
खरं सांग, नाही करत का नाही?
आवाज तू वाढवल्यावरती काय सांगणार?
त्याच करतात उलट जास्त ते.
हा,
आवाज तू आवाज वाढवल्यावरती काय सांगणार? ती घाबरणार.
ऐक ना, अरे माझी सून, ह्यांची सून, मी आवाज का वाढवते सासू शेजारी?
असंच पाहिजे तुला. बरोबर बोलली आजी.
माहिती आहे, माहिती आहे
तू
बरोबर बोलला.
सासू,
आवाज तिच्यावर वाढवला, ती कसं काय बोलेल?
ती काय घाबरणारच ना.
माहिती आहे सासू.
बोल तू बिंदास, नाही करत म्हणून सांग तू बिंदास.
पण करत असताना नाही का म्हणायचं?
अरे यार, लय दहशत नाही ठेवला मग तू तिला.
अरे नाही आदित्य, विचार, मी किती वाजता उठले ग?
दहशत काय ह्याच्यामध्ये?
तुझ्या आधी उठले ना. मग मला काळजी होती ती पूजेची, कारण गुरुजी येणार होते.
आपण आप्पांनी ते गाणं लावलं, सगळे
ए मगाशी भजनाचा पण घ्यायचा
काढला.
नाचायला सुरुवात झाली.
काढला थोडासा.
है ना?
हा,
त्याच्यात टाकू आपण.
काय काय
हो,
है ना?
काय काय
मी म्हणलं भजनाचा व्हिडिओ काढलास का मगाचा थोडासा?
भजन टाकू.
काढलं? मी नाही काढला. मी ऍक्च्युली झोपून गेलो.
डमरू पण वाजवला.
हे हो का?
हा, अरे डमरूचा काढला का नाही हा तू?
काढला.
काढला ना.
मी गेलो झोपून. मला असं वाटलं आता काय मी ब्लॉग घेणार नाही, कारण दमलो होतो मी. जवळजवळ तीन ते चार दिवस ट्रॅव्हल करत होतो आणि मग
त्याला चहा बी काय
नाही पितो चहा, चहा नाही.
डायरेक्ट रात्री काल येऊन पूजा वगैरे सकाळी करून लवकर उठून
मग काय घेतो का नाही?
फळं खाय ना.
होतच नव्हतं. म्हणलं जाऊ दे, झोपून घेतलं.
तेच आपण
बट ठीक आहे.
ओटी प्रसाद.
या सगळ्या ऑल सातपुते लेडीज एकमेकांची साईड घेतात बरोबर.
आज नारळ नाही ठेवायचं.
नाही, ती मोठी दिलेली आहे मला.
बेलाची पानं.
असाच लागला त्याचा.
छकुली कुठे गेली? कशी हसली मम्मी. बहुत राज छुपे हैं इस घर में गाइस.
अभी बोल दो.
क्या बोल दो?
आता माहिती आहे तर बोलून टाकायचं ना मग.
कुठं माहितीये काय? गेस करा तुम्ही, गेस करा बघू. बापरे, तुझी सायलेंट स्माईल मम्मीची मजा येते बघायला.
आमच्या दोघींचं काढतात.
बापरे. हा,
आपलं
दोघींचं.
आता छकुलीचा बर्थडे पण आहे पंधरा तारखेला बर्थडे.
हं?
काय ठरलं आधी तू?
अरे हो, फोन केला पाहिजे सौरभला, प्लॅन चालू आहे ना.
करून घे ना ते चौदाच आज तर बारा आहे, उद्या एकच तारीख, मग परवा तर
काय करणार?
हा, गाईज, पंधरा तारखेला बर्थडे आहे छकुलीचा.
जायचंय.
आम्ही काहीतरी प्लॅन करत होतो,
काय करणार?
कारण आमच्यासोबतचा लास्ट बर्थडे असू शकतो ना.
हा, लास्ट बरोबर आहे.
आणि जर तू सांगितलं तर
बापरे, तू रडू बिडू लोक. हा, एक तर काल तुला रडा रडायला येता येता राहिले मम्मा.
कशाला रडायचं? हो ना.
माझं तुझ्या तोंडाकडे लक्ष होतं.
हो.
मला इकडं असं घट्ट घट्ट झालं होतं, मला ना बोलता येत नव्हतं.
हो.
मला असं हे झालं त्रास.
तू काय तुला वाटणार नाही ते
म्हणजे मी आता का
नाही होत.
फील होत ते.
आत्याशी बोलते ना तरी मला असं बोलता येत नव्हतं, आवाजच निघत नव्हता.
हम्म.
मी अशी बसले होते ना, ते घ- घशात काहीतरी अडकलंय
हम्म.
थोडा त्रास होणारच.
असं.
ते होत.
होता है, होता है. तो सिरियस तोंड बघायला मजा येते मला.
ते आपली नेहा त्यामुळे जरा काय वाटत नाही. नाहीतर मग
काय काय तिकडे काय तिकडे तिकडे काय तिकडे फुल एन्जॉय.
इकडे सिरियस आणि तिकडे तिकडे सिरियस.
नाही, तिला पण वाटणार ना. दोन वर्ष आता होतील ना.
मग अंकुडीच असते माझ्यासोबत, अंकुडीच जास्त असते माझ्यासोबत.
सवय झाली ना.
मारा टोमणे मारा. जायचं का आपण खरंच?
हा मग खरंच की
के
खरंच की.
हिची हिची सासू ही, हिची सासू ही, सासू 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 कॉम्बिनेशन झालंय. आणि दोन्ही ह्या सासवा मिळून हिला शिकवत होते आता थोड्या वेळापूर्वी.
काय काय शिकवत होता?
तुला काय शिकवाय
कुंकू लाव.
नाही मग तर कुंकू पाहिजेच ना.
मग काय कपाळाला टिकली नाही म्हणून आजी म्हणली टिकली नाही.
नाही ना ते आपल्या वरचे सोनार आहेत ना दुकान.
काहीच नेहा किती हलगरची मुलगी आहे बघा नेहा, तिने पैंजण तोडून टाकलं.
नाही नाही, अरे नाही नाही, ती साखळीच तशी झाली.
अरे अरे बापरे, आता तर तू बोलत होती रे.
ती काय तोडेल?
पातळ झालं.
नाही नाही, ती काय तोडेल?
मग
ती साखळीच तशी आहे.
अरे ते तोडेल का? ती साखळी आहे तशी खूप नाजूक आहे बघ.
हे बघ की, अगदी कुठलं हुक निघाला असतं ना तर आपण म्हटलं असतं.
बघू.
पण ते असं असं झालंय,
हुक निघाला असतं ना, दाखव करून घ्यायचं का ग? मोडून टाकू आपण आणि दुसरं.
हा, दुसरी कर जाड चांगली.
असं करून घेते. हा, हे देऊन टाकते.
अरे हे बघ,
नेहा तू दोघींच्या मध्ये बस ना, एक फोटो घेतो.
नको, तिची तब्येत बघ आणि आम्ही दोघी बघ.
त्याला काय होतं?
हम्म, तुम्ही तर जॉन सीना आहे दोघे.
जॉन सीना आणि ही कोण?
ए काय दिसतंय तिन्ही जनरेशन्स. ओहो.
लाडकी माझी.
लाडकी.
लाडकी नात माझी.
लाडकी.
लाडकी नातसून.
हे चांगलं आहे ना?
आहे चांगलं.
थांब, मी जरा माझ्याकडे चांदीचा
ते बदल तिला करून टाक बरं दुसरं.
प्रेम बघा. हा
हम्म.
काय करून नाही, मी नाही काय करणार, ती तिची सासू
पैसे हे.
नाही नाही, आहे माझ्याकडे चांदीचं
करेल तिला.
हं?
हा.
चांदीचं.
हे दोन पण आहेत की.
हा, ह्याच्यात आपण पैसे टाकावं लागणार ना.
हं.
कसं वाटतं तिन्ही जनरेशन एक साथ बसलेत, कमेंट करून
हे आहे ना माझ्याकडे चांदीचं. चांदीचं.
आणि हे असं मला वाटतं ह्याच्यामुळे पण झालं असेल.
सांगा.
हे आता नवीन आहे ना.
आणि ब्लॉग घेतोय बरं का.
नाही, तसं घेऊच नको, तसं काय नाही, डायरेक्ट पायाला.
पण सगळे आता ऑलमोस्ट खुश झालेले आहेत परत एकदा, जरा छान हॅपी हॅपी झालेत.
फुल Happy happy enjoy.
Enjoy.
आनंदी आनंदी.
तिला लवकर बोलून घे छकुलीला.
कुठे गेली ती?
काय जेवढ्यात करू.
शॉपिंगला.
शॉपिंगला गेली, बड्डेच्या शॉपिंगला गेली आहे गाईज.
बड्डेची शॉपिंग.
डॉक्टर Ankita बड्डे शॉपिंगला गेली, पंधरा तारखेला बड्डे आहे तिचा. लवकर प्लॅन केला पाहिजे आपण पण कुठेतरी जायचं आता.
हं.
मला वाटलेलं आपण नाही करणार, तुमचं तर झाला फ्लॉप तुमची ट्रिप.
आमची ह्याची बालीची.
अरे, ह्याच्यासाठीच बहुतेक फ्लॉप झाला.
हा, ऍक्च्युअली मध्ये, ऍक्च्युअली मध्ये
ओ अरे हो रे.
ते होणार होतं ना, म्हणून ते ते होतच नव्हती.
म्हणूनच. नाही तर आम्ही काढला
हम्म मतलब जो जे लिहिलेलं असतं ते होतच, जे नशिबात असतं ते होतच.
ते होतच होत होतच.
मग आपण जायचंय ना?
हो.
आपण बोलला ना.
एक्सप्रेशन्स. जायचं ना आपण?
का हो तर हो, हो तर हो जायचं.
हा हा जायचं आपण, जाऊ सगळेजण. मम्मीची फॉरेन ट्रिप राहिली आहे, आजी तर दुबईला जाऊन आली आहे, आजी दुबईला जाऊन आली आहे.
हो, आजीची झालीये.
माझ्या तर आमच्या दोघांच्या पासपोर्टवर शिक्का पण नाही अजून, तो संपत पण आला आता पासपोर्ट.
मग आपण जाऊ आता.
मग काय, आता संपेल पण.
आला.
कधी तुमच्या बरोबर केला होता आदित्य?
दुबई, केरळ, त्या आप्पाने केलं माझं.
हा अरे हा,
दुबई आणि ते
दुबई आणि केरळ.
आजी तर दुबईला जाऊन आली मस्त, मला एक जॅकेट घेऊन आली ती भारीवाला.
केरळ.
मनूच्या आजी बरोबर गेलते ना मग?
नाही नाही, आपल्या ह्यांच्या बरोबर डेकनच्या ते
हा हा हो,
अरे हा,
शुभांगी ताई
अच्छा.
याच्या बरोबर सचिन, सचिनच होते ना.
वगैरे तेव्हा, हा सचिनच्या ह्याच्यात
हा, सचिनच्या.
आपण पण जाऊयात मॉम्स
त्या आप्पाने
कधी
सगळं ते.
आमच्या ॲनिव्हर्सरीला, नेहा आणि माझ्या ॲनिव्हर्सरीला.
अंकुरी नसणार आदित्य मग.
अंकुरीला पण घेऊन जा.
बापरे, मम्मीचं तोंड झालं. देवा, मम्मा काय ग सिरियस तोंड करते तू, रडून बिडून देशील मला भीती वाटते.
काय काय झालं? अरे तू नसणार ना, मग तू म्हणतो आमच्या. मग मला आठवलं ना, जानेवारी सत्तावीस, डिसेंबर चोवीस.
बापरे,
हो,
तुझ्या
मग बघ
महिन्याचा
आईला
तुम्हाला कळले गेले मला माहित नाही, पण ठीक आहे जाऊ दे.
हो.
खूप त्रास झाला असेल ना?
अजून पण हे होतं हो.
हो ना.
काय काय
ते विचारतात की माझ्या मम्मीला पण तसंच वाटतं का?
तु- तिच्या आईला पण खूप अवघड वाटलं असेल.
मग
वाटणारच ना केव्हाही.
आई आहे शेवटी तर होतच.
शेवटी मग.
तू पण रडशील. इमोशनल ब्लॉग होतोय माझा, सगळे इमोशनल झालेत.
पण ती पुण्यातल्या पुण्यात तरी आदित्य.
हा
किती
कशाचा टप्पा टप्पा Aditya? किती दिवस जाणार आहे?
अरे बापरे.
शपथ आहे तिथे मग किती दिवस
हा.
नाही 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 नाही,
जाणार आहे?
दोन वर्ष.
मला माहिती आहे ना, काय नाही.
मग येईल की दोन वर्षानंतर.
दोन वर्ष हम्म.
जायचं का दर्शनाला आपण?
चल.
सिरियस विषय व्हायला लागलेत गाईज. तोंड बघा कशी झाली सगळ्यांची. ठीक आहे, बाकी तुम्ही बघत राहा ब्लॉग.
त्यांची बहिणीचं त्याच्यात शिक्षण होतं ना, तिथे घेऊन जाणार आहे.
आम्ही चाललो दर्शनाला. बघू आता किती घेतोय आज ब्लॉग, किती नाही, I don't know. तुम्ही
तेव्हा बसायचं.
बसतच नाही नीट.
नाही, पूजेला मांडी घालूनच बसायचं.
सारखी टोपी काढतोय काय, सारखं ते असं असं. मी त्या काकाला सांगितलं की मोबाईल बघ.
अगं पाय अवघड होता माझा, मग
माहितीये मग मी पुढच्या वर्षी आता एवढ्या एवढ्या छोट्या छोट्याला
बसकर द्यायचं ना चांगलं बसायला मग. हा, कशावर बसलं आता?
थोडं उंच पाहिजे.
खाली बसलो होतो पूजेला.
खाली ठेवलं ते.
थोडं हे बघ, एवढा एवढा हाईट हवी तुम्हाला बसायला.
चला काय स्टूलला, स्टूलला बसल्यावर चालतं का पूजेला?
म्हणजे तुमच्या पायाला नाही होणार.
नाही
स्टूल नाही चालत.
नाही, देवाचं उंच पाहिजे देवाला.
नाही, ते
माझा पाय फारच माझा पाय फारच अवघड होता.
अगदी उंच नाही म्हणून तर पाटावर बसायचं. पाट पण चालतो, पाटावर पण त्याला झाला.
<clears throat> ठीक आहे गाईज, घेतोय ब्लॉग आता, बघत राहा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
हा, पाठ पण चालत.
चला चला.
चल ललिता, मला द्यायचंच नाही. किती वाजले? कारण मग घरी गेला.
हे तर हे आमच्या घराजवळच मंदिर आहे इथे. हे आता इथे देवीचं आहे, तिकडे महादेवाचं आहे बघा, ति तिथे महादेवाचं आहे, गणपतीचं पण आहे. छान मंदिर आहे इकडे. चला आता तिकडे
हो.
सरळ जायचं. सोमवार पहिल्यांदा पहिल्यांदा आयुष्यात मी हे पाळतो, श्रावण पाळतो. अरे बापरे, तिकडे मांजरी बघ ना. हा केवढेच. हर हर महादेव. इथे आतमध्ये पण आहे मस्त. आम्ही आतमध्ये केला आता मस्त प्रॉपर अभिषेक वगैरे करून दर्शन घेतलेलं आहे. मस्त वाटलं, एकदम शांत. वाजवायचं, वाजव वाजव, तू तू पण वाजव.
वाजव ना.
हर हर महादेव,
अरे बस.
हर हर महादेव. कमेंट करा गाईज.
हर हर महादेव.
हर हर महादेव. बरं मी पण वाजवतो,
नीट नाही वाजत आहे. नीट वाजव.
वाजव ना.
फुल. भारी.
आता ज्याच्या आलं, ज्याच्या हातात आलं कीच वाजतं ते. इस पर मेरा अधिकार है. हर हर महादेव, हर हर.
हर हर महादेव.